मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार धनंजय गोरख चव्हाण, पंचायत समिती कातरखटाव गणाचे अधिकृत उमेदवार सौ वनिता सोपान दुबळे यांच्या प्रचारार्थ कातरखटाव येथे जनसमुदायाच्या उपस्थितीत ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची जाहीर विजयी निर्धार सभा पार पडली. jilhaparishad panchayat समिती खटाव पंचवार्षिक निवडणूक सन 2026 कातरखटाव येथील कोपरा सभेच्या वेळी माण खटावचे आमदार ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, jilhaparishad panchayat समितीच्या माध्यमातून गावखेड्याचा विकास होत असतो, त्यामुळे विकासाची जाण असणारे उमेदवार निवडून दिले पाहिजेत. आज माण खटावचे नाव सन्मानाने महाराष्ट्रात घेतले जात आहे. म्हसवडच्या माळरानात 8,500 एकरात MIDC उभी करण्यात येणार आहे. यावेळी माण खटावचा इतिहास बदललेला असेल असे जयकुमार गोरे म्हणाले. पुढे मंत्री जयकुमार गोरे म्हणाले, विरोधकांनी गटात एक रुपयाचे विकास काम केलेले दाखवावे, त्यामुळे इथे येऊन कार्यकर्त्यांना चॅलेंज करू नये असे मंत्री जयकुमार गोरे यांनी विरोधकांना ठणकावून सांगितले. कातरखटावचे भवितव्य येणाऱ्या 5 वर्षासाठी कुणाच्या हातात द्यायचे काळजीपूर्वक विचार करावा. jilhaparishad panchayat समितीचा जो निधी येतो तो या मातीचा सुपुत्र जयकुमार गोरे यांच्या सहीने येतो असे जयकुमार गोरे यांनी विरोधकांना ठणकावून सांगितले आहे. यावेळी पुणे चिंचवड प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाभाऊ खाडे, खातवळचे देवानंद फडतरे, संतोष फडतरे, गटाचे उमेदवार धनंजय चव्हाण यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी डॉक्टर दिलीपराव येळगावकर, सौ सोनिया गोरे, विशाल बागल, संजय शेठ बागल, अजित सिंहासने, अमोल बागल, सुशील तरटे, रामभाऊ देवकर पाटील, नगराध्यक्ष स्वप्नाली गोडसे, प्राध्यापक बंडा गोडसे, गटातील भागातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून खरं खरं पाहता या गावखेड्याचा विकास होत असतो. राज्याच्या तिजोरीतून असेल, जिल्ह्यातून असेल, जो काही पैसा येतो तो या संस्थामध्ये येतो, त्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या गावखेड्यांचा विकास होत असतो. म्हणून या संस्थामध्ये जे लोक आपण निवडून देतो ती लोक आपल्या गावखेड्याबद्दल प्रेम असणारी, आपल्या मातीबद्दल प्रेम असणारी, आपल्या माणसांच्या बद्दल प्रेम असणारी, विकासाची जाण असणारी अशा पद्धतीची लोक आपण निवडून दिली पाहिजेत, हे या निमित्तानं आपल्याला सांगण्यासाठी मिळालं. आपल्याला माहिती आहे, ही निवडणूक ज्या jilhaparishad panchayat समितीची आहे ह्या दोन्ही संस्था, मग jilhaparishad असेल, पंचायत समिती असेल, या दोन्ही संस्था ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. कशाच्या? कशाच्या? धनून जेवायला घातलं नाही का तुम्हाला? कशाच्या अंतर्गत येतात? ग्रामविकास खात्याच्या अंतर्गत येतात. या संस्थांमधनं जे जे काम येतं ते ते काम कोण मंजूर करतं? ग्रामविकास खातं मंजूर करतं. jilhaparishad, पंचायत समिती यामध्ये जो जो निधी येतो तो या मातीचा सुपुत्र जयकुमार गोरेच्या सहीने येतो. आणि जेव्हा तो माझ्या सहीने डॉक्टर साहेब इथं येतो तेव्हा माझा सवाल समोरच्या लोकांना आहे, गेल्या 15 वर्षात 17 वर्षामध्ये एक रुपयाचं काम तुम्ही करू शकला नाही. तर अनेकदा सभा झाल्या, निवडणुका झाल्या, उमेदवार बदलले, पार्ट्या बदलल्या, पक्ष बदलले, चिन्ह बदलले, पण सातत्यानं 20 वर्षापासून माझ्या विरोधात प्रत्येक वेळी नवा गडी आणून माझ्यासोबत खेळ खेळताय, पण प्रत्येक वेळी प्रचंड पैसेवाला उमेदवार आणून माझ्या विरोधात उभं करताय. पण आज तागायत कधीही विकासाच्या संदर्भात, पाण्याच्या संदर्भात, रस्त्याच्या संदर्भात, इथल्या पायाभूत सुविधाच्या संदर्भात, इथल्या कात्रेश्वर मंदिराच्या संदर्भात कधीही या लोकांनी विकासाबद्दल एक शब्द कधी काढला नाही. हे काम जयकुमार गोरेने उभं केलंय. गाव खेड्यात जाईल तिथं गावात माझा छोटा छोटा कार्यकर्ता सांगतो की आमच्या भावानी 7 कोटीचं काम केलंय, 8 कोटीचं केलंय, 10 कोटीचं केलंय. अरे नाही, या दमडीचं काम दाखवा ना. लाज वाटते का निवडणुकीला उभं राहायला? एक नया दमडीचं काम दाखवा, एक रुपयाचं काम दाखवा. सांगा गोडसे सर, बंडा सर, सांगू दे यांनी काम कधी त्याच्यावर लढू द्या, विचाराची लढाई होऊ द्या, विकासाची लढाई होऊ द्या, काहीतरी लेवल ठेवा, काहीतरी लेवल ठेवा. अरे या माण खटावच्या मातीला अभिमान वाटतो की हा मातीचा सुपुत्र या मातीला कधी सन्मान मिळाला नाही, कायम हिनवलं, दुष्काळी मागासलेली, राजकीय दृष्ट्या मागास, सामाजिक दृष्ट्या मागास, या भागाला कायम सातत्यानं नावं ठेवली. आणि या मातीच्या सुपुत्रानं तुमच्या आशीर्वादानं माण खटावची मान ताट केली. आज माण खटावचं नाव सन्मानानं घेतलं जातं आणि ते अख्ख्या महाराष्ट्रामध्ये घेतलं जातं. जिथं राजकारणात सामाजिक किंमत नव्हती त्या माण खटावच्या मातीला आज सर पश्चिम महाराष्ट्राचं केंद्र बनवून ठेवलं. हा स्वाभिमान जयकुमार गोरेने या माण खटावच्या मातीला दिला, आपल्या माणसाला दिला. कातरखटाव गटातून पंचायत समितीला कुणाला निवडून द्यायचे माहिती आहे का? कुणाला निवडून द्यायचे? कुणाला? हा, चुकीचं आहे. कुणाला निवडून द्यायचंय? कुणाला? अरे, खटाव तालुक्याच्या सभापतीला निवडून द्यायचंय आणि कातर खटावच्या मातीतल्या आपल्या भगिनीला निवडून द्यायचंय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.